बघूयात पुढची बातमी. लाडकी बहीणसाठी सामाजिक न्याय विभागाला पुन्हा एकदा फटका बसलाय. सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटींचा निधी हा वळवण्यात आल्याची माहिती आहे. दुसऱ्यांदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवलेला आहे. आतापर्यंत एक हजार आठशे सत्तावीस कोटींचा एकूण निधी वळवल्याची एक प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. या संदर्भात राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतात. राहुल, लाडक्या बहिणींच्या निधीसाठी पुन्हा एकदा आता सामाजिक न्याय विभागाला फटका बसतोय, काय माहिती कळतेय?
चारशे दहा कोटी रुपयाचा निधी वळवला अशा पद्धतीच्या आज माध्यमामध्ये बातम्या आलेल्या आहेत.
हम्म
याच्या आधी पण आपल्याला आठवत असेल तर एक हजार आठशे सत्तावीस कोटी रुपयाचा निधी सामाजिक न्याय विभागाचा वळवला होता. आता मला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या न्यायालयांनी सामाजिक न्याय विभागासंदर्भातल्या निधीबद्दल त्या निधीची तरतूद कायदेशीर दृष्ट्या त्या त्या विभागामध्ये खर्च करावी असं म्हटलेलं आहे यापूर्वी.
हम्म हम्म
आणि आता तर राजकीय मुद्दा असा आहे की श्री संजय शिरसाट यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली की माझ्या विभागाचा निधी वळवला जातो वगैरे. पण आत्ताची गरज जी आहे सरकारची ती Ladki bahin yojana संदर्भातली आहे आणि म्हणून आज चारशे दहा कोटी, याच्या आधीचा एक हजार आठशे सत्तावीस कोटी असा तो निधी वळवलाय.
हम्म
अं, आपल्याला हे पण बघायला पाहिजे की हा फक्त याच विभागाचा वळवलाय का आणखीन कुठल्या विभागाचे निधी वळवावे लागलेत सरकारला, आणि त्याच्यानंतरचे तपशील बाहेर आले की त्याचे राजकीय विश्लेषण पण होईल. पण आता संजय शिरसाट काय बोलतात त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत.
निश्चितच राहुल, त्यामुळे पुढे येणाऱ्या काळात आणखी काय घडामोडी घडतात या अनुषंगानं ते पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटींचा हा निधी पुन्हा एकदा वळवण्यात आलेला आहे. दुसऱ्यांदा सामाजिक न्याय विभागाचा हा निधी वळवल्यानं आता संजय शिरसाट नेमकं काय बोलतील हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. आतापर्यंत एक हजार आठशे सत्तावीस कोटींचा हा निधी वळवण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय विभागाला त्यामुळे फटका बसल्याचे कळतंय.